केलेत. सो हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आदेश पवार आज तुमच्यासाठी घेऊन होतो नवीन ब्लॉग. तर आज आम्ही चाललो होतो ऑर्डरला. आज जॉनी आणि बाबाला ऑर्डर असल्यामुळे आम्ही दोन्ही घोड्यांना ऑर्डरला घेऊन चाललो होतो. तर मी त्याचा आज ब्लॉग बनवतोय, तुम्ही तो शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि आज माझ्यासोबत आहे आडाव आणि बटाटे, आम्ही तिघे जण चाललो ऑर्डरला. तर तुम्ही बघू शकता. तर बघू शकता तुम्ही, आज आमच्या लोकेशनवर आम्ही पोहोचलेलो आहे. तर इथं आज उंटन घोडे आले होते सगळेजण. आम्ही इथं बसलेत बघा, इथं उंट हे घोडे घेऊन आलेले सगळेजण इथं बसलेले आहेत मंडळी. तर बघू शकतो हा पिंट्याचा आवाज बघतोय मला. इथं ही सगळेजण बसलेले आहेत. आज आमची ऑर्डर कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये असल्यामुळे उंटाचे मालक इथं बसलेले आहेत, बाकी सगळे आपले घोड्याचे कार्यकर्ते इथं बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता आज आम्ही इथं बसलेलो. आता आमची ऑर्डर सुरू व्हायला 2 तास लागणार आहे कंटिन्यू. तर आम्ही इथं बसलेलो आहे. तर उंटवाले भाऊ आले आहेत, माझ्या बाजूला बसले. तर भाऊ तुम्ही कुठून आलेत?
पुण्यावरून.
भाऊ पुण्यावरून चालून आलेले. ते एकदम कडक ऊन आहे म्हणून इथं आम्ही बसलेलो आहे. आमची ऑर्डर सुरू व्हायला अजून 1-2 तास असल्यामुळे आम्ही निवांतमध्ये टाइमपास करत बसलोय. तर भाऊ काय म्हणता अजून बाकी उंट काय म्हणताय?
बाकी काय नाही, आता हे काम चालू होणार आहे, 2 तास लागणार आहे अजून.
तर बघू शकता एवढं लांब ना आले उन्हातानाचं, असं आम्हाला उन्हातानामध्ये काम करायला लागतं. बघा या साईडला मागं उंट घोडे आम्ही उभे केलेत. तर असे तासभर नाही आमची ऑर्डर सुरू होईल.
गेटवर गर्दी बघ, गेटवर गर्दी.
Versus Civilians, AOC versus DSC, Officers versus JCOs और मुर्गा पकड़ केवल JCOs के लिए.
ये ध्यान दें, अभी अभी जो इवेंट अनाउंसमेंट की है उसमें जो एनसीओ डिटेल है उनके नाम इस प्रकार है: CHM John Peter, CQ में हवलदार राजेश, हवलदार रवि नायर, हवलदार निरंजन, हवलदार साहेबराव कुदरे, हवलदार प्रवीण, हवलदार दीपू बाबू, हवलदार डिविन, हवलदार SS Rawat, हवलदार विष्णू कुमार, हवलदार रामपाल.
थांबव इथं. हळूहळू चला, हळूहळू जाऊन दे.
स्टॉल के पीछे.
तो गाईज, आमची ऑर्डर संपली आणि आम्ही आता घरी चाललेलो आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.